तुम्ही सुद्धा पित्तासाठी काही महिन्यांपासून ओमेप्रेझॉल, पॅन्टोप्रेझॉल, रॅबिप्रेझॉल किंवा तत्सम प्रकारातल्या काही टॅबलेट्स रोज खातायत का? मग जाणून घ्या, या औषधांचा दीर्घकाळ वापर तुमच्या शरीरावर कोणता वाईट परिणाम करू शकतो. ही औषधं PPI inhibitors म्हणून ओळखली जातात. सुरुवातीला या औषधांनी आराम मिळतो, पण काही महिन्यांनी शरीरावर त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. त्यातला पहिला दुष्परिणाम, शरीरातलं कॅल्शियम चॅनल ब्लॉक होतात आणि त्याचं ॲब्सॉर्प्शन कमी होऊन शरीरातलं कॅल्शियम कमी होतं, त्यामुळे हाडं कमजोर होतात आणि फ्रॅक्चरचा धोका वाढतो. दुसरा इफेक्ट म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता होते, त्यामुळे थकवा, कमजोरी आणि स्मरणशक्ती कमी होऊ शकते. तिसरं, पचनशक्ती मंदावते, गॅस, पोट फुगणं आणि अपचन यांसारखे त्रास वाढतात. चौथा परिणाम म्हणजे किडनीवरती ताण येतो, दीर्घकाळात किडनी डॅमेजचा धोका देखील संभवतो. पाचवा इफेक्ट, आतड्यातील बॅक्टेरिया बॅलन्स बिघडतो आणि त्यामुळे पोटाचे इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणूनच ही औषधं लॉंग टर्म घेणं टाळा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तर बिलकुलच घेऊ नका. पित्ताच्या मूळ कारणावर उपचार करा, तोच खरा उपाय आहे. यासाठी नैसर्गिक आणि आयुर्वेदिक पद्धतीने पित्त संतुलित करण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा नक्की योग्य सल्ला घ्या. ही माहिती आवडली असेल तर फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, त्यांच्या आरोग्यासाठीही उपयोगी ठरेल.